थोड्या नाजूकशा विजा चमकलेल्या दिसत आहेत तुम्हाला या साईडला. पावसाच्या वातावरणात आपण बघत आहोत. थोडंसं एन्जॉय करताना हे म्हणजे पावसाचं वातावरण होणं हे झाडे लावली तर पावसाचं वातावरण होईल आणि पावसाचं वातावरण झालं तर असं पक्षी प्राणी थोडंसं एन्जॉय करत राहतील. तर कृपया झाडे लावा, झाडे जगवा, खूप प्रमाणात झाडे लावा, तरच आपल्याला थोडंसं पाऊस त्या प्रमाणात होईल.
लवकरच पाऊस चालू होईल असं वाटतं आहे. इकडं पाऊस चालू आहे या साईडला, लेफ्ट साईडला, तुपेवाडी, बिदाल वगैरे ह्या साईडला. थोडंसं दहिवडीपासून हा परिसर आहे ना, थोडंसं असं म्हणजे पावसाचं आगमन होण्याची शक्यता आहे. हे बघा, इकडं आभाळ गच्च भरलेलं आहे. थोडं हे दहिवडी परिसर आणि थोडासा दहिवडीच्या खालचा परिसर थोडंसं कमी वाटतंय वातावरण.